कोण आहे?
जय श्रीराम.
कोण आहेस तू?
तुझा शाप तुला माहीत आहे, पण उत्सवाची कल्पना नसेल. एक रुद्र शक्ती, महाविष्णूचं वाहन वैनतेय गरुड आणि महाविष्णूचे तीन अमानवी आवेश अवतार नरसिंह, वराह आणि हयग्रीव या पाचही शक्ती ज्यावेळी एकत्र येतील आणि जी महाशक्ती निर्माण होईल त्या करवी तुझा उद्धार.
म्हणजे पंचमुख आणि दशभुज जर माझ्या नेत्रात समा माझा काळ असेल स्वीकारला.
जय श्री
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता, अंजनीच्या सुता रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
जय श्रीराम.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेला सूर्याला गिळाया, बालपणी गेला सूर्याला गिळाया. आदरली ही धरणी थरथरले आसमान, आदरली ही धरणी थरथरले आसमान. एक मुखान बोला बोला जय जय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हे बाळ, आज केलेल्या कृतीचा पश्चाताप होतोय.
क्षमा असा
केली क्षमा, पण आज अखेरच्या क्षणी शिव नामस्मरण तुझ्या मुखातून बाहेर पडते. सांग, काय अशी तुझी इच्छा आहे?
या महागणाची दिव्य ज्योत दैवी तत्वात.
हा.